नमस्कार मित्रांनो, मी सुयोग म्हात्रे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नेहमीप्रमाणे आलेलो आहोत crab फिशिंगसाठी, म्हणजे चिंबोरी पकडायला. तर बघूया आज किती चिंबोरी भेटतात. ते 7-8 पकडले आणले, जास्त नाही. आणि त्या चिंबोऱ्यांची लगेच आपण रेसिपी पण बनवणार आहोत. तर घास आपले नेहमीप्रमाणे पायात आणलेले आहेत आणि पकोडे आणलेले आहेत, 7-8 पकोडे आहेत आपल्या. बांधून तर झाले ना बहुतेक, तिकडे ठेवले आणि बाकीच्या टाकून पण आलो. तर चला आज बघू किती चिंबोरी भेटतात ते. आज चिंबोरी भेटते ते लगेच बनवून टाकणार आहोत आपण. तर मित्रांनो, चाललो आहे आता पकोडे टाकायला. तुम्हाला जर लोकेशन ओळखता आला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कुठला लोकेशन आहे.
फुल सन्नाटा आहे आणि पाखरांचा नुसता आवाज येते, रातची पाखरा कशी ओरडतात तशी, आणि फुलटू सन्नाटा. नक्कीच पुढं भूताचा वास असेल तो बघूया आता.
<laughs>
तर मित्रांनो, आता आपण पहिली पगोली टाकण्याची सुरुवात करतो आणि आज आपण रेसिपी पण इथंच करणार आहोत. तर बघा लास्टपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही राहा आणि ब्लॉगला सपोर्ट करा फुल फुल टू फटाक. आता बघा फक्त मजा.
तर टाक, लोक कटालतील. <laughs>
इकडे मार बॅटरी
टाक चल. काय आला इतना सन्नाटा क्यों है भाई? मित्रांनो, चिंबोरा बघा, पहिला चला
पलवला एखादा ते बी इकडे टाकले राहिले
चोर साला धर याला, चोर त्याला.
चिंबोरा पलवलाय मग. तर मित्रांनो, आता आपले पहिलीच पगोली आहे, तर बघूया काय भेटते का नाही. काय वाटत नाही कारण पाण्याचा यो बघा आलाय, बारीक आहे.
आला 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 आला.
आता घेतून काय इथंच रेसिपी आहे तर आपल्या आता बारीक सुरीक सोराची नाही घेवायची, पगोल्या पण कमी आहेत. तर मित्रांनो, चिंबोरी आता आपल्या आहे ते डायरेक्ट जागेवर कट करून घेतो, म्हणजे त्याचं नंगरे आहेत त्या मोरतून.
आलाय काय? आलाय बघा, साईज लय बारीक आहे.
बारीक साईज आहे. दुसऱ्या गालाने दुसऱ्या गालांचे 4 पगोले आहेत आता आपले. 4 कारण वरतीच काढून ठेवले आहेत. 4 बस आता आपले झाला रेसिपीला काम 25. बारीक साईज आहे. असं जर तर तो पगोल्या टाकलं म्हणून बारीक साईज, नाही तर 100% काम 25 होता.
धर दुसरी पकडली मित्रांनो. आहे काय?
आणि बघ
काय नाही, पाणी बघा कसं दिसते. तिसरी पगोली मित्रांनो, तर बघा काय चिंबोरात नाही.
तिथे लागला एक चिंबोरा 100% मोठा लागेल. लागला तर मोठा लागेल, नाही तर नाही लागत.
चला बघूया. तर ती टाकलेली आहे ती पगोली
तर ते बरोबर पगोली टाकली, पण लागला तर मोठा लागेल, नाही तर काही नाही लागत. इतकातला सांगते मी.
सोरतल घास
बारका असलं तर सोडून त्याला.
असे पगोली आहे. त्याच्यानंतर काय आपण कोणी करणार नाही. पाणी भरलाय बघा किती, मग अशी इतका नव्हता. आलाय चिंबोरा. किती तर ती पगोली टाकलेली तरी आला बघ, पायऱ्या चढून आला.
यांनाच होतं नाही त्यांना.
हो.
बाबा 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 रुपला
तर मित्रांनो बघू शकता आपली चिंबोरी इथं नांगा विंगा तोडून झालेले आहेत. आता धुतून जास्त काही भेटले नाही, कारण पगोले कमी टाकल्यानं दोनच घाल घेतलं की आता साफ करून घेतो. आणि आज पुन्हा एकदा आपण बनवणार आहोत चिंबोरी मसाला,
चिंबोरी डोसा नाव देऊया आपल्या रेसिपीचा नवीन.
इडली चिंबोरा. आणि बघू शकता मित्रांनो, बिसलरीचा आणलेला आहे एकदम प्रॉपर. आणि आता साफसफाई चाललेली आहे चिंबोऱ्यांची. त्याच्याने एक बोधे आहे बघा, बघू शकता हे बघा
तर आपण कधी काही चिंबोऱ्यांचा कालवण वगैरे काय केला नाही, तर जरा घरशीच जरा पीठ बनवून हल्लं आहे. फक्त भराचे आहेत ना तलाचे आहेत. तर बघूया कसा काय काम 25 होते. नक्की मित्रांनो खावायला या, नाही तर पोटान दुखल आमचे.
मित्रांनो. आता चिंबोरी उपदून त्यांना भरणार आहोत. तर बघूया, जमन आहे तुला
सुरी दे रे ते तुला जमते
दे.
मग हे मग कडक गोरान भरलेले आहे, बघू शकता.
मित्रांनो बघा,
आता काम 50 करतो. तर काय सुयोग भाई आता फॉर्मला आलाय. नाही इकडे एक जण डब्यांच्या कली बघते.
चिंबोऱ्यांना भरणार आहोत.
आणि भरलेली मित्रांनो चिंबोरी तुम्हाला माहिती आहे कशी खावायची असते.
चिरे छातार
अरे ती त्यांची फुफ्फुसा
भाई, ती तर मेन, त्याच्यामुळे पवाला ताकद भेटते भाई.
पवाला ताकद तो बघ.
झाला का नाही?
मग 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 शिवक शपथ बस.
असला असता तर मग जन्मात नसतो.
जाऊ दे मग, हो तू ऑलिम्पिकला जा.
असला असता तर मग जन्मात मग जन्माला पवायलाच नसतो शिकलो डायरेक्ट.
नाही शपथ भाई.
त्याने चिंबोरीच खाली असते ना, पवायला शिकलो असतो ना.
असा असता तर डायरेक्ट हिमालयन गेलो असतो.
मला कला बाई जरा पवायलाच नसतो ना शिकलो.
मित्रांनो आता बघू शकता आग वगैरे पेटवलेली आहे. आता फक्त चिंबोरी ठेवायचीच बाकी आहे आपल्याला. लसणाची मस्त फोडणी देऊ तडाखे बाज. आता तेल टाकलाय आता पहिलाच, लसूण टाकतो ना आता बघा. आता बघा मित्रांनो चिंबोरी.
उलटी बाजू टाकतो.
चिंबोऱ्यांचं शिंगर.
तर मित्रांनो आजचा आपला पूर्ण काम झालेलं आहे आणि सर्व आपले पगोले होते ना 8-9, त्या पूर्ण गुंडळल्या आणि त्याचा पूर्ण घास बीस सगळं त्याचा सोडलंय. आता फक्त इकडे तुम्ही मेजवानीकडे लक्ष द्या, कशी मेजवानी कडक आहे बघा. लसूण मारके ती पलटली कधीच नाही.
मित्रांनो बघू शकतो आता थोड्याच वेळात आपली चिंबोरी होणार आहेत आणि मस्त त्याच्यावर ताव टाकणार आहोत. तर व्हिडिओ अजून बघत असाल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आपले, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन आणि काहीतरी थोडासा वेगवेगळे ब्लॉग घेऊन येऊ.
आणि याच्या पुढे पण तुमच्यासाठी कडकवाली मेजवानी घेऊन येऊ. फक्त आता धूर जाते डोळ्यांचा नारा आलाय, तुम्हाला वाटतं लवरचे म्हणून नरते काय काय, तर लवर बिवर कोण नाही, फक्त मला नारा आलाय.
<laughs>
बंद कर. <laughs> अरे भाई आठवण उठली डोले
बंद कर भेंडी, बंद कर का चिंबोरी बघ असली झाले कार चल खावाला.
होऊ दे.
कडक वाटतं ना, वास भारी आलाय एक नंबर.
तर मित्रांनो आजची मेजवानी अशी कडक नमक मार्के मेजवानी आहे, मीठ मार्के. तर तुमचे पण जरा तोंडात पाणी येत असेल, पण आता काय मित्रांनो तुम्ही आता आले असतं तर तुम्हाला 100% दिला असता. आता आम्हीच जरा खातून काय आता इच्छा नाही, पण नरा येते तर काय फिरवून गेली सोडून.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला इथेच एंड करूया. आपण पगोल्या वगैरे टाकल्या, मस्तपैकी चिंबोरी पकडली. जास्त पकडली नाही, किती भेटली आपल्याला, 7-8 भेटली. त्याची मस्तपैकी रेसिपी बनवली, तुम्ही बघितली. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आमच्यासोबत.